अध्यक्ष, सरपंच मॅडम असतील, ग्रामसेवक असतील, सगळे सदस्य असतील. खरं म्हणजे आज पेसा विशेष ग्रामसभा, आज पेसा दिन आहे. पेसा दिन म्हटलं तर आपण 1996ला कायदा पारित झाला आणि जवळपास 2005ला तो लागू झाला. खरं म्हणजे पेसा क्षेत्र आपल्याला फक्त पेसा बंद 5% निधी एवढंच माहिती आहे की त्याच्यातून निधी येतो आणि त्याच्यातून गावचा काहीतरी विकास होतो अनुसूचित क्षेत्राचा. खरं म्हणजे पेसा कायदा कुठून आला, त्याची संकल्पना कोणी मांडली, हे आपल्याला खरं तर माहिती करून घ्यायला पाहिजे. आणि पेसामध्ये काय काय ह्या गोष्टी पण आपल्याला माहिती करून घेतल्या पाहिजे. आता गडचिरोलीसारख्या जिल्ह्यामध्ये लेखामेंढा म्हणून एक गाव आहे, त्याच्यामध्ये देवाजी तोफा म्हणून एक वयस्कर व्यक्ती होते आणि त्यांनी गावामध्ये एक संकल्पना मांडली होती की ग्रामसभा म्हणजेच सर्व गाव आहे, आमचा गाव तिथे आम्हीच सरकार, अशा नावाचं एक त्यांनी वाक्य तयार केलं होतं. म्हणजे आमचं गाव आम्हीच सरकार, आमच्या गावात आम्हीच सरकार. त्यामुळे त्यांनी जो तिथं संघर्ष केला आणि ग्रामसभा सक्षम केली आणि तिथून खरं म्हणजे त्या गावातून जे आमचा गाव आम्हीच सरकार याच्यामधून जी संकल्पना बाहेर पडली ती पेसाच्या रूपाने आपल्या संपूर्ण भारतभरामध्ये लागू झाली. म्हणजे अनुसूचित क्षेत्र 5 आणि 3 जी अनुसूची आहे त्याच्यामधून 5 आणि 6 त्याच्यामध्येच तो पेसा कायदा आला आणि पेसा कायद्याच्या माध्यमातून अनुसूचित क्षेत्र जिथं जिथे आहे मग तिथं तिथे आपल्याला वन्यजीवांचे संरक्षण करता येईल, पाण्याचं संरक्षण करता येईल, बाकीचे उत्खनन जे आहे माती असेल, मुरुंब असेल यांचं संरक्षण करता येईल आणि त्या गावाला एक विशेष असा अधिकार आहे आणि त्याच्या रूपाने आपल्याला जे काही माणसामागे जो निधी मिळतो तो म्हणजे आपला 5% अबंध निधी. त्याच्यामुळे पेसा गावाला विशेष महत्त्व आहे. त्याच्यामध्ये अनुसूचित क्षेत्र असतं किंवा 50% असलं तरी चालतं आणि 50% ते असलं ओपन असेल तरी चालतं. म्हणजे जरी ओपन क्षेत्र आपल्या गावाला लाभलं असेल आणि पेसा क्षेत्र थोडं लाभलं असेल तरी पण अख्खं गाव आपलं पेसात आहे. त्याच्यामुळे विशेष अधिकार आपल्या गावाला मिळतात आणि सगळ्यांना ते लागू पडतात. त्याच्यामुळे मुख्य म्हणजे पेसाच्या खूप साऱ्या गोष्टी आहेत. त्याच्यामुळे पेसातून आपल्याला केवळ गावचा तर विकास करताच येतो, त्याच्याबरोबर आपले जंगल वाढवता येतं आणि जंगल आपण वाढवणे, आपल्याकडे जे फॉरेस्ट आहे त्याचा विचार कधी आपण गावाने आत्तापर्यंत केलाच नाही आणि गावातल्या लोकांनी केलेला आहे. तर पेसा क्षेत्र जे आहे त्या गावांमध्ये फॉरेस्ट जे जंगल आहे त्याच्यातून सामायिक वन अधिकाराचा कायदा पारित झालेला आहे. त्याच्यामधून आपण फॉरेस्ट आपल्या मालकीचं करू शकतो. म्हणजे फॉरेस्टवर ताबा त्यांच्याकडे राहील, परंतु आपल्याला जे काय फॉरेस्टमध्ये उत्पन्न घ्यायचे ते आपण घेऊ शकतो, ते गाव ठरवू शकतो. हा म्हणजे पेसा कायद्यातून आपल्याला एक देणगी मिळालेली आहे त्याची. त्यामुळे आपल्याला जेवढं फॉरेस्ट लाभलेलं आहे, लेखामेंढा नावाचं गाव आहे तर तिथं बांबूचं उत्पन्न घेतलं जातं, काही कोटीच्या रूपात त्या गावाला उत्पन्न मिळतं. म्हणजे आपल्या इकडे आहे फॉरेस्ट क्षेत्र, डोरोबाई असेल किंवा आपली इकडं इकडचं सटोबाई असेल त्या ठिकाणी आहे फॉरेस्ट क्षेत्र आपल्याला लाभलेलं, या बाजूला पण आहे. त्यामुळं आपण त्या सामायिक अधिकार वन अधिकाराचा दावा जर दाखल केला त्याच्यातून आपल्याला ते मिळू शकतं आणि गाव त्याच्यावर उत्पन्न घेऊ शकतो. तर त्याच्यामध्ये काय पिकू शकतं आपल्या भागात? ठीक आहे, आपल्याला आपल्या भागात वातावरण कसं आहे, माती कशी आहे पाहावं लागेल आणि त्याच्यातून बांबू उत्पादनाचं लाकूड होऊ शकते का, अनेक प्रकारची झाडं येऊ शकतात आपल्या भागात. या प्रकारचा खरं म्हणजे सक्षम करणारा कायदा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याकडे अनेक प्रकारचे आज तुम्ही पाहत असेल की अलीकडच्या काळामध्ये सरकारने अनेक उद्योगपतींना वेगवेगळ्या ठिकाणी हे दिलेले आहेत. अदानीसारख्या उद्योगपतींना आरवलीसारखा पर्वत असेल, सातपुडासारखा पर्वत असेल, आपली सह्याद्रीची रांग असेल. आता काल परवाचीच गोष्ट आहे, आपल्याकडे खुबी करंजाळे येथे बॅनर लागले, मोठमोठे होल्डिंग लागले आणि ती राहिलेली धरणाच्या बाजूला क्षेत्र आहे ते आता त्यांनी अदानीच्या प्रोजेक्टसाठी वीज प्रकल्पासाठी देऊ केलेलं आहे. म्हणजे त्यातून आपण सुटतो का? आपण सुटत नाही. कारण उद्या तिकडं जर झालं अदानी प्रोजेक्ट उभा राहिला तर हरिश्चंद्रगड आपल्यातून बाजूला जाईल. काळू वॉटरफॉल सारखा एक प्रोजेक्ट आपण जे अनुभवतो नैसर्गिक सौंदर्य ते बाजूला जाईल. प्लस आपल्या भागातला जो ही सगळी रांग आहे ते डोंगर सगळे त्यांच्या हस्तगत करून त्यांच्या मालकीचे ते करून घेतील. आणि त्यामुळं आपल्याला हे वाचवायचे असेल तर पेसा कायदा हा खूप महत्त्वाचा आहे आणि त्या माध्यमातून आपण ते वाचू शकतो. आपण आपल्याकडे तुम्हाला माहिती असेल की पूर्वी आपण अजूनही पण लाकूड फाटा जंगलातून आणतो, ते आपल्याला जंगल देतं आणि त्याचे अधिकार पण पेसाने दिलेले. म्हणजे पूर्वी यायचा फॉरेस्ट अधिकारी आपल्याला पकडायचा, आपले जंगलातून हे करायचा, परंतु पेसाने काही विशेष अधिकार दिले, त्याच्यात वन अधिकार कायदा हा पण आलेला आहे पेसाबरोबर. त्याच्यामुळे आपल्याला ते दोन्ही कायदे अत्यंत मूलभूत आहेत, फक्त ते लोकांनी समजून घेऊन पुढे गेलं पाहिजे आणि त्याच्या माध्यमातून आपल्या गावचा विकास झाला पाहिजे. खरं म्हणजे आज पेसाची विशेष ग्रामसभा आपल्या गावात सगळ्याच गावांमध्ये होत असते आणि त्याच्यातून आपल्याला एक विशेष अधिकार आपण प्राप्त करून घेऊ. येत्या काळात आपलं जंगल, फॉरेस्ट, पाणी असेल हे सगळं सक्षम करण्यासाठी आपल्या गावाने पुढाकार घ्यावा आणि त्याच्यातून आपण पुढाकार घेऊन ते काम करावं, एवढंच बोलतो, थांबतो.